धुळ्यात ठाकरे गटाला मोठा धक्का, कट्टर शिवसैनिक महेश मिस्तरी शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये दाखल. धुळे शहराच्या राजकारणात मोठी खळबळ उडवणारी घटना घडली आहे. शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट निष्ठावान आणि कट्टर कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे महेश मिस्तरी यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश केलाय. मुंबईतील भाजपच्या प्रदेश कार्यालयात झालेल्या या प्रवेश सोहळ्यामुळे ठाकरे गटाला मोठा धक्का बसल्याचे मानले जात आहे. हा पक्षप्रवेश राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. महेश मिस्तरी यांच्यासोबत त्यांचे निकटवर्तीय सहकारी अमित पवार, किरण जोंधळे, वंदना माळी, स्नेहा मिस्तरी, धीरज कलंत्री, प्रमोद चौधरी, संजय जोराज आणि प्रवीण साळवे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे धुळे शहरातील आगामी राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यावेळी बोलताना महेश मिस्तरी यांनी आगामी महापालिका निवडणुकीत भाजपचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केलाय. धुळे शहराला विकासात आघाडीवर आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. तसेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्येही भाजपला विजय मिळवून देण्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. या पक्षप्रवेशाचे स्वागत करताना मंत्री गिरीश महाजन आणि रवींद्र चव्हाण यांनी नवनियुक्त कार्यकर्त्यांचे अभिनंदन केले. धुळ्याचा विकास साधण्यासाठी सर्वजण मिळून काम करतील असे आश्वासनही त्यांनी दिले. या कार्यक्रमात भाजपचे अन्य प्रमुख पदाधिकारीही उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
एवढ्या जणांची मी नावं घेतली, हे सर्व सर्व जणांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आज प्रवेश केलाय. हे मी आदरणीय गिरीश भाऊ, आदरणीय अनुप भाऊ आणि विजय चौधरी, त्याचबरोबर आमचे मित्र गजेंद्र जी, या सगळ्यांच्या आणि करपे सर या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज प्रवेश केला आहे, हे प्रथमतः घोषित करतो. आपण जनता पार्टी पक्षामध्ये आपण विश्वासाने प्रवेश केलाय. मी आपणा सर्वांना एवढंच आश्वासित करतो की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वजण ज्या विचाराने प्रेरित होऊन पक्षामध्ये प्रवेश केला, आपल्या विश्वासाला आम्ही कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही. आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण जे आपल्या मनामध्ये आहे ते पूर्ण करण्यासाठी हा देश परमवैभवाकडे नेण्याच्या दृष्टिकोनातून आणि महाराष्ट्र ही प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती कसा करेल यासाठी तुम्ही आणि आम्ही सर्वजण हातात हात घालून एकत्रपणे काम करूया, एवढंच आपण सर्वांना सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.